बुद्धकथा. कथेचे नाव आहे बुद्ध आणि अंतर्मनाचा दीप. खूप वर्षांपूर्वी गंगेच्या काठावर वसलेलं एक शांत गाव होतं. बाहेरून ते गाव शांत दिसत होतं, पण आतून माणसांची मनं अस्वस्थ होती. लोक एकमेकांशी बोलत होते, पण ऐकत नव्हते. हसत होते, पण मनातून समाधानी नव्हते. त्या गावात सूर्यकेतू नावाचा एक तरुण राहत होता. तो हुशार होता, मेहनती होता, पण कायम दुःखी होता. त्याच्याकडे सर्व काही असूनही त्याला नेहमी असं वाटायचं की माझ्या आयुष्यात काहीतरी कमी आहे. तो रोज स्वतःलाच प्रश्न विचारायचा, मी नेमकं काय शोधतोय? पण उत्तर कधीच सापडायचं नाही. बुद्धांचे आगमन. एक दिवस गावात बातमी पसरली, भगवान बुद्ध या मार्गाने जाणार आहेत. गावात खळबळ उडाली. कोणी त्यांना पाहण्यासाठी उत्सुक होतं, तर कोणी शंका घेऊन पाहत होतं. सूर्यकेतूच्या मनात मात्र वेगळीच हालचाल होती. त्याला वाटलं, कदाचित हेच ते व्यक्ती असतील ज्यांच्याकडे माझ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. तो पहाटेच उठला आणि बुद्ध जिथे थांबले होते त्या वटवृक्षाकडे गेला. बुद्ध आणि पहिला प्रश्न. भगवान बुद्ध ध्यानात बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण शांतता होती. जणू काही त्यांच्या भोवतीचा वेळ थांबला होता. सूर्यकेतू थांबला. थोडा वेळ गेला. मग बुद्धांनी डोळे उघडले. त्यांनी फक्त पाहिलं, काहीच विचारलं नाही.
सूर्यकेतू अस्वस्थ झाला आणि म्हणाला, "भगवंत, माझ्या आयुष्यात सगळं आहे, पण तरीही मला शांती नाही. मी काय करू?" बुद्ध हसले आणि म्हणाले, "तू सध्या अंधारात आहेस का?" सूर्यकेतू गोंधळला. तो म्हणाला, "नाही, सूर्यप्रकाश आहे." बुद्ध म्हणाले, "मग तू हातात दिवा का धरलायस?" अंतर्मनाचा दीप. सूर्यकेतू खाली पाहतो. खरंच, त्याच्या हातात एक लहानसा दीप होता. तो नकळत पेटलेला होता. तो म्हणाला, "हा दीप मी कधी पेटवला?" बुद्ध म्हणाले, "हा दीप प्रत्येकाच्या हातात असतो. फक्त बहुतेक लोक त्याकडे पाहत नाहीत." सूर्यकेतू गप्प झाला. बुद्ध पुढे म्हणाले, "तू बाहेर शांती शोधतोयस, पण ती आत आहे." मनाची लाट. तेवढ्यात नदीकाठावरून एक माणूस धावत आला. तो ओरडत होता, रडत होता, "माझं सगळं गेलं! माझी नाव बुडाली!" सूर्यकेतू लगेच उभा राहिला. त्याचं मन घाबरलं. पण बुद्ध मात्र शांत बसले होते. सूर्यकेतू म्हणाला, "भगवंत, तुम्ही काहीच का करत नाही?" बुद्ध म्हणाले, "नदीत वादळ आहे, पण माझ्या मनात नाही." सत्याचा आरसा. थोड्या वेळाने कळलं की नाव बुडालेली नव्हतीच. तो माणूस घाबरून गैरसमज करत होता.
तो लाजून बुद्धांच्या पायापाशी बसला. बुद्ध म्हणाले, मन जेव्हा अस्थिर असतं, तेव्हा वास्तव वेगळंच दिसतं. तेव्हा सूर्यकेतूला जाणवलं, माझं आयुष्यही असंच आहे. मन अस्थिर, म्हणून सगळं गोंधळलेलं. बदलाची सुरुवात. सूर्यकेतू काही दिवस बुद्धांसोबत राहिला. तो प्रश्न विचारायचा आणि कधी उत्तर मिळायचं, तर कधी फक्त मौन. हळूहळू त्याला कळू लागलं, शांती म्हणजे समस्या नसणं नाही. शांती म्हणजे समस्यांकडे पाहण्याची दृष्टी. एक दिवस तो म्हणाला, भगवंत, मला आता शांती मिळतेय. बुद्ध हसले आणि म्हणाले, मी काही दिलं नाही. तू फक्त जे आधीच होतं ते पाहिलंस. सूर्यकेतू गावात परतला. गाव तसंच होतं, लोक तसेच होते. पण तो बदलला होता. आता तो बाहेर अंधार पाहत नव्हता. तो आतल्या दीपाकडे पाहत होता. आणि म्हणूनच त्याच्या आयुष्यात शांती आली. अंतिम संदेश. बाहेर प्रकाश शोधणं सोपं आहे, पण आतला दीप पेटवणं हीच खरी साधना आहे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.